नमस्कार, मी किशोर कदम, प्राथमिक शिक्षक, शाळा ओसरगाव नंबर 1. प्रथमतः मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी गेली 10 वर्ष मारुती सुझुकीची अल्टो 800 ही कार वापरत होतो. बरीच वर्ष झाली होती आणि नंतर आपण ठरवलं की आपण आता नवीन कार घ्यायची. मग प्रश्न पडला कुठची कार घ्यायची. मग सगळ्या कारचा अभ्यास केला आणि त्यावेळी आम्ही ठरवलं की टाटाची अल्ट्रोज कार घ्यायची आणि आमचा शोध टाटा मोटरपाशी येऊन थांबला. टाटाची अल्ट्रोज घेण्याविषयी आमचे एकमत झाले. कार घेताना मी सगळ्यात पाहिलं ती माझ्या कुटुंबाची सुरक्षितता, कारण आता सगळीकडे हाय स्पीडचे रस्ते तयार होत असले तरी सेफ्टी ही खूप महत्त्वाची याची जाणीव आम्हाला होती. आणि याविषयी अभ्यास केल्यावर आमच्या निदर्शनास असे आले की केवळ टाटा मोटरच्या कार 5 स्टार सेफ्टी रेटिंगने परिपूर्ण आहेत. म्हणजे काय, तर माझे कुटुंब टाटा कारमध्ये सुरक्षित आहे याची खात्री झाली.
टाटाची अल्ट्रोज घेताना जेव्हा आमचं एकमत झालं तेव्हा सगळ्यात पहिलं आम्ही काय पाहिलं तर आमच्या कुटुंबाची सुरक्षितता, आणि ती सुरक्षितता या टाटाच्या अल्ट्रोजमध्ये आहे असं आम्हाला वाटलं आणि म्हणून आम्ही ती कार घेण्याचं निश्चित केलं.
थोडी अधिक माहिती घेतल्यावर कळलं की पूर्वी कार प्रत्येक 10,000 किलोमीटरला सर्व्हिसिंगला घेऊन जावी लागत असे. टाटा कारना सर्व्हिसिंग इंटरव्हल हा प्रत्येक 15,000 किलोमीटरला आहे. म्हणजे काय, तर जवळपास 40% वेळ आणि खर्चात बचत होणार आहे. SP auto hub हे टाटाचे sindhudurg जिल्ह्याचे डीलर यांच्याकडून मला कार खरेदीचा उत्तम अनुभव मिळाला. कुटुंबाबाहेर देखील एक कुटुंब असू शकते याची मला खात्री झाली. संपूर्ण स्टाफने अगदी कुटुंबाप्रमाणे अगदी सर्वांचे आदरातिथ्य करून माझ्या सोयीसुविधांची काळजी घेतली आणि याचा मला अभिमान आहे. तब्बल 20,000पेक्षा अधिक कार विकलेल्या SP फॅमिलीचा मी देखील सदस्य बनलो आहे. अगदी माझ्या जुन्या कारचे व्हॅल्युएशनपासून नवीन कारचे मॉडेल सिलेक्शन ते डिलेवरी हा माझा आजपर्यंतचा सर्वात मोठा चांगला अनुभव आहे. या sindhudurg जिल्ह्यामध्ये टाटाचं सर्व्हिसिंग सेंटर होण्याचं काम चालू आहे, याचाही आनंद आहे. आता या ठिकाणी टाटाच्या कॅम्प आयोजित करून गाडीचं सर्व्हिसिंग केलं जातं. हे लवकरात लवकर काम पूर्ण होईल. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की देशासाठी टाटाने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि या टाटाला मी धन्यवाद देऊ शकतो. देशाबद्दल सर्वस्व देणाऱ्या टाटाचा मला नेहमीच आदर आहे आणि विश्वासही वाढला आहे. माझ्या sindhudurg जिल्ह्यातील नागरिकांना आणि मित्रांना असे आव्हान आहे की तुम्ही कोणतीही कार जेव्हा खरेदी कराल तेव्हा कणकवलीतील SP Tata हबला या शोरूमला तुम्ही नक्की भेट द्या.